अग्निशमन सेवा सप्ताह दिनानिमित्त आज वसई विरार महानगरपालिका क्षेत्रात भव्य अग्निशमन दलाच्या ताफ्यातील वाहनांची रॅली काढण्यात आली. आपण आपल्या निवासस्थानी सुरक्षित आहात हा संदेश या रॅलीच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न अग्निशमन विभागाने केला आहे. या सप्ताहानिमित्त चौदा एप्रिलपासून प्रत्येक प्रभागात शाळा, सोसायटी, मॉल, औद्योगिक वस्ती येथे जनजागृती, अग्निशमन दलाच्या ताफ्यातील जीवसंरक्षक साहित्याची माहिती देण्यात आली. अग्निशमन विभागाच्या या वाहनाची रॅलीने संपूर्ण रस्ते निनादून गेले होते. नागरिकांनीही याला चांगला प्रतिसाद दिला.
वसई विरार शहर महानगरपालिका अग्निशमन व आपत्कालीन सेवा विभागामार्फत चौदा एप्रिल ते वीस एप्रिल या अग्निशमन सेवा सप्ताहानिमित्त अग्निशमन विभाग सर्व तमाम नागरिकांसाठी एक आवाहन करत आहे की आपण आपल्या निवासस्थानी सुरक्षित आहात याची आम्ही आजच्या दिवशी आपणाला हमी देत आहोत. या अग्निशमन सप्ताह दिनानिमित्त आम्ही प्रत्येक प्रभाग समितीमध्ये रोज चार ठिकाणी चार शाळा अशा नऊ प्रभाग समितीमध्ये एकूण छत्तीस शाळा हे एक दिवसामध्ये आम्ही मॉकड्रिल, प्रात्यक्षिक, डेमो घेतलेले आहेत. दुसऱ्या दिवशी आम्ही अशा पद्धतीने हॉस्पिटल ठिकाणी रुग्ण सेवा आणि मॉकड्रिल याबाबत प्रात्यक्षिकं घेतलेली आहेत. तिसऱ्या दिवशी आम्ही कारखान्यांच्या ठिकाणी घेतलेली आहेत मॉकड्रिल. चौथ्या दिवशी आम्ही व्यावसायिक बाजारपेठा किंवा मॉल या ठिकाणी ह्या मॉकड्रिल प्रात्यक्षिकं घेतलेली आहेत. आणि सहाव्या दिवशी आम्ही उंच रहिवासी इमारत या ठिकाणी मॉकड्रिल प्रात्यक्षिकं घेतलेली आहेत. आज अखेरचा दिवस आहे अग्निशमन सेवा सप्ताहाचा. या दिवशी आम्ही आमच्याकडील जी उपलब्ध वाहनं आहेत, जे वाहनांचे विविध प्रकार आहेत, या सर्व वाहनांची आम्ही रॅली काढतोय, जेणेकरून आपल्या नागरिकांना याबाबत माहिती मिळेल आणि आपली अग्निशमन सेवा किती सक्षम आहे याबद्दल एक आत्मविश्वास निर्माण होईल. आपण आपल्या या घरी सुरक्षित आहोत याची जाणीव प्रत्येकाला व्हावी, हा एक उद्देश आमचा या ठिकाणी आहे. धन्यवाद.
आपला वसई विरार शहर महानगरपालिकेचं जे अग्निशमन दल आहे, आपत्कालीन सेवा विभाग अग्निशमन दल, त्याच्या वतीने प्रत्येक वर्षी आपण अग्निशमन सेवा सप्ताह आपण करत असतो आणि याच्यामध्ये डायरेक्टर ऑफ फायर महाराष्ट्र राज्य यांनी सूचना दिलेल्या आहेत. त्या पद्धतीने जनजागृती करण्याकरिता आणि अग्निशमन दलाबद्दल नागरिकांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण व्हावा की अग्निशमन दल हे सुसज्ज आहे, त्यामुळे इथे राहणारे नागरिक यांना कोणत्याही प्रकारचा धोका नाही, जीवितहानी, मालमत्तेची हानी होणार नाही, याचा एक आत्मविश्वास त्यांच्यापर्यंत रुजवावा याकरिता प्रत्येक वर्षी चौदा एप्रिल ते वीस एप्रिल या दरम्यान से सेवा सप्ताह चालू करण्यात येतो. आता हा जो सप्ताह आहे, वसई विरार शहर महानगरपालिकेच्या बाबतीत म्हटलं तर माननीय आयुक्त आणि प्रशासक श्री अनिल कुमार पवार सर यांची प्रेरणा आणि प्रोत्साहन हे नेहमी या अग्निशमन सेवा दलाचं एक महत्त्वाचं रूप राहिलेलं आहे. त्यांच्या प्रोत्साहनानेच ते ते हा संपूर्ण सप्ताह इथे पार पाडण्यात येतो. अग्निशमन दलाकडे असलेली विविध प्रकारची वाहने ही अग्निशमन या वसई विरार महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातून नेऊन तिथल्या सर्व अगदी लहानातल्या लहान नागरिकाला देखील इथे आत्मविश्वास निर्माण होईल, त्याला बघता येईल की त्याच्याकडून जो काही टॅक्सचा पैसा जातो आहे, कराचा पैसा, त्यातून किती चांगली सेवा शहरातून नागरिकांकरिता दिली जाते आणि वेळीच अग्निशमन दलाचे जवान येऊन तिथे योग्य प्रकारची मदत करतात, जीवितहानी होऊ नये याकरिता प्र प्रयत्न करतात, मालमत्तेचं नुकसान होऊ नये याकरिता प्रयत्न करतात. हे त्यांच्या मनावर बिंबवण्यासाठी हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी रुजवण्यात येतो.